आणि रायफल सोबत पाहिला नितीन शेठ धुले चोरावलेकरांचा आदत सर्जा. बिंदोरच्या गोलाचा मानकरी झाला तर 100चा बक्षीस. धन्यवाद.
लक्ष द्या समोर, बिंजोरची महत्वपूर्ण गाडी सुट्टी बघा पायथ्यावर. उजवीला पक्ष आहे, पक्षासोबत मुंबईचा छोटा वस्ताद घोटकरांचा सर्जा. तिकड डावीने देखील सुंदर अशी गाडी पडणार आहे, सावल्या पडणार आहे, सावल्यासोबत गरुड आहे. कोण होणार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी? थोडा स्वाद काठा खेळला जाते. मागे थांबा सगळे. समोरचे प्रेक्षक, चार बैल सुपर फास्ट पडणार आहेत. माघारवा. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर ना. उजवीने सुंदर अशी गाडी पळते, पक्षासोबत मुंबईचा छोटा वस्ताद पळतोय घोटकरांचा सर्जा. तिकडे देखील डावीने सुंदर अशी गाडी पळते गरुडा आणि त्याच्या सोबत सावले. बघा कशी सुंदर गाडी पळते. समोरचे प्रेक्षक सावाचित्त नामा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, माता मुंबईचा छोटा वस्ताद निर्वाज वर्चस्व. आणि आता आलेला शर्यतीमध्ये
उजवी साईड. धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पली कापरीचारी प्रसन्न काल बरं प्रसन्न स्वर्गीय भगवान मावजी खानावकर, मनोहर शेठ खानावकर, विशाल शेठ खानावकर, विकास शेठ खानावकर, नावडे पनवेलकरांचा पक्ष पाला आणि त्याच्यासोबत एकविरा प्रसन्न नाना शेठ प्रधान, अरुण शेठ पाटील, एकनाथ शेठ पाटील, जगदीश शेठ कोहली यांचा घोटकरांचा सर्जा, अर्थातच मुंबईचा छोटा वस्ताद
आणि बिंदोरच्या गुलालाचा मानकरी
सूरज ड्रायव्हरचं निर्वाज वर्चस्व. पावती घेऊन जा उत्तम शेठ गवली. हे घ्या, मग त्यांना द्या नंतर, हे घ्या पावती.
बिंदोरच्या गुलाचे मानकरी गावदेवी प्रसन्न शत्रुघ्न मुकुंद म्हात्रे भालगाव यांचा जिगर आणि जिगर सोबत पाहिला नितिका जितूशेठ मानेरकर एलकुंदे भिवंडीकरांचा पबजी देखील आजच्या मैदानात बिंदोरच्या गुलाचा मानकरी.
दापोडेवाले तुम्हाला सैतानवाले बोलत आहेत. कोंदे मामनोलीकर जरा संपर्क साधा, बघा तुम्हाला रिप्ले मध्ये पाहायला मिळेल. सुंदर अशी गाडी पाहिली, ज्या बैलानं कमी काळामध्ये कमी वेळामध्ये.